त्यामुळे सकाळ भावांनो, दिवस सातवा, सगळे उठलेत आता. आता निघू थोड्याच टायमात.
काय सांगू माय साई पालखीच्या संग, पायी पायी चालले मी भक्ती मध्ये दंग. सान थोर नाचताना उडवी रंग, सान थोर नाचताना उडवी रंग, ज्याला त्याला.
पालखी तर निघाली आहे, पालखी गेली पुढे. मी इथे थांबलो जरा, म्हणजे माझ्या मित्राच्या पायाला फोड आला, तो बसलाय. इथे थांबलो जरा, जाईन थोड्या वेळात पुढे. आणि असा पण सर्व्हिस रोड तर दिसलाच आहे काय पालखी मार्ग. आता हे बघितलं सुकून तर येणारच सगळ्यांना. भेटू आता पुढे, बघू नाश्त्याला काय आहे काय नाही. जय साई.
कशाला ओरडेल? नाही ओरडणार, उठली असेल तू. उठली असेल, चहा बनव बाबा, चल पटापट.
अँटॉफिलवाली पालखी. बोर्डाची किती टायमापासून वाट बघतो, शेवटी तो बोर्ड दिसलाय. शिर्डी फक्त थोडंच. जय साईनाथ. साईनाथ. आता पोचीन चायच्या हॉलला. नाश्त्याचा हॉल्ट अजून पुढे आहे. आता पोचीन चायच्या हॉलला. आणि असं झालं आता मागे राहिलो, मागे काय राहिलो तर मागेच राहून गेलो, पुढे गेलोच नाही. आता मागे पण आपला कोण नाही, म्हणजे असतील 3-4 जण बस. आणि पुढे पण कोण दिसत नाही खाली त्या एका माणसाशिवाय. जाऊ आता चायच्या हॉल्टवर.
जय हरी माऊली. साई बाबा तुझा दरबार, शिर्डीच्या साई देवा, आमचा चमत्कार दावा, आमचा चमत्कार दावा, शिर्डीच्या साई देवा. सोडून करीतो तू रोज तू भक्तांची चाकरी, असा कोण आहेस तू देवावतारी हो. भक्तांची चाकरी.
रात दिन देह माझा सेवेत जिगावा, भजनात तुझ्या देवा चिंब चिंब व्हावा, भजनात तुझ्या देवा चिंब चिंब व्हावा.
साईराम.
ओ साईंची पालखी खांद्यावरी, बाबांची पालखी खांद्यावरी. जयकार. खांद्यावरी चालली शिर्डी साईनाथांच्या नगरी. साई बाबांचा जय जयकार. भक्त झाले गोळा, साईनाथाची लीला ही न्यारी. पालखी खांद्यावरी.
साईनाथ नाश्त्याच्या स्पॉटवर पोहोचले. पुरी भाजी, पुरी भाजी बोल. पुरी भाजी, पुरी भाजी. अरे बाप रे. साईराम साईराम. काय माहिती कुठच्या देवाचं मंदिर आहे, बघू आज जाऊन आपण पण. नाश्त्याचा हॉल्ट आहे इथे.
शेवटचे 2 दिवस आणि सकाळचा नाश्ता पुरी भाजी. सर्व सहकारी मंडळ, श्री ओम साई पदयात्रा मंडळ, अध्यक्ष महेश मोतीराम चौधरी.
लस्सी पाजतोय आपला भाऊ. तिघेच जण आहे. जेवायला बसलोय. हा बघा, आंघोळ गेल्याने असाच बसलाय जेवायला. अर्ध संपायला पण आता विसरलो ब्लॉग घ्यायला.
बोलतो पहिला मुसे. इसको नंगा लिहिलं.
ये एक साथ लगा दे ज्यादा.
माँ कसम, आज रात को सोने देता हूँ.
कौन है रे ये बाजू में?
अरे आजा इधर प्यार मनाला साई.
नहीं, रात को देगा, रात को. तुम क्या वीडियो निकाल रहे हो? रात को सोने दूंगा रे. तू क्या वीडियो निकाल रहा है? दूसरा ब्लॉगर बन रहा है.
अभी तेरा हो गया, अभी तेरी नहीं फिल्म बजेगी, सो जा. ए कोशको, अभी तो प्रेम को सोने नहीं देने वाला है. ए पालखी आता. पायी पायी.
जय साईनाथ. आता आमचा पालखीचा लास्ट दिवस आहे म्हणून मजा करतो. बघू शकता तुम्ही सर्व तिकडे. सगळे आनंदी आहात, पण तेवढंच दुःख आम्हाला. पूर्ण आता 7 दिवस आमचे संपतात आहे. त्यानंतर दुसऱ्या वर्षी येणार आम्ही डायरेक्ट. ए पंडित, ए बुवा, ए बुवा.
ए रोहित, ए.
हा भाऊ, साईराम साईराम. कसे आहे तुम्ही? मस्त. तुम्ही किती वर्ष झालं तुम्हाला पालखीला? 5 वर्ष. 5 वर्ष. तुम्हाला किती वर्ष? चौथं वर्ष. पालखीचा सोहळा. घरून आले नवीन.
जरा तुम्ही जरा जरा मागून आले.
हा, आम्ही हररोज मागे होतो आम्ही, तुम्ही पुढे असतात.
सकाळपासून तुम्ही मागे होतो, आता जरा पुढे आले.
झोपलेलो, आता आलो मी.
तेच तर म्हणतोय तरी पालखी.
मग
साईडला.
डमरू बजाते हुए जिनके हाथ
ए थांबे, धावू नको. बाहेर हो थोडा, बाहेर हो.
बाबा भोले का उन्हीं के पास हाथ है.
जय श्री बाबा.
उठाइए दोनों हाथ. डमरू बजाते हुए 1 2 3 4.
ए थांबे.
चायच्या हॉलला पोचलेत आता.
जिस पे भी एक नजर डाली, जिस पे भी एक नजर डाली, जिस पे भी एक नजर डाली, उसकी किस्मत का लिखा बदलता है। न कोदर का बच्चा बच्चा, न कोदर का बच्चा बच्चा. बांध के सर पे पगड़ी, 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 हाथों में.
ये बाला.
जय साईनाथ.
હવે દોસ્તીમાં સુદામાને કૃષ્ણ મળ્યા રે અને દોસ્તી કહેવાય જો. તાળી ભૂલી ગયા મારે તાળી.
नाचून निघाले घुमटाचे नादात, फुलनी नाचून निघाल्या शिमग्याची होली, कशा उरवीती रंगाच्या पिचकारी,
अगो हौला कुस गंगा तलियाची जागा.
बजरंगी आला घेऊन वानर सेनेला, आला हो आला हनुमान आला. साईनाथ पोचल्या रात्रीच्या हॉल्टवर. जेवणाची पण तयारी चालू आहे. इथे सगळे फटाफट फटाफट जागा पकडायला पळाले, फटाफट खाली पलटाले जागा पकडायला. चला फैजान पकडा जागा.
फैजान.
फैजान.
1 2 3 4 अमरपुरातले पोरा हुशार.
साईराम साईराम.
हे आहे ओम साई पदयात्रा मंडळ. इथे खाण्यापिण्याची आणि सर्व प्रकारची सुविधा असते. ओम साईराम. पुढच्या वर्षी भेटूया.